नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात मी? तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुरीचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. सदरील बाजारभाव हे आपण महाराष्ट्र कृषी उत्पन्न बाजार समितीकडून घेत असतो. यामध्ये अन्नदात्याचा गौरव कुठलेही बदल करीत नाही. तर चला शेतकरी मित्रांनो, जराही न वेळ घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिली बाजार समिती आहे चिखली. 980 क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 6350 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर 6875 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर. 1194 क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7490 रुपये आणि सर्वसाधारण दर 7368 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला. 2609 क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर 6950 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती. 3486 क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 7522 रुपये आणि सर्वसाधारण दर 7136 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लातूर. 8905 क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7438 रुपये आणि सर्वसाधारण दर 7250 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह तुरीचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे तुरीचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच येत असाल तर आपल्या अन्नदात्याचा गौरव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती रेग्युलर बघायला मिळेल. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.